आज 14 एप्रिल आणि आजच्याच दिवशी आपल्या भारत देशाला एक अनमोल हिरा लाभला होता आणि तो हिरा म्हणजेच महामानव विश्वरत्न संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज त्यांची जयंती. जयंती म्हणजे आज त्यांचा जन्मदिवस आणि ते कायम आपल्यासोबत आहेत. आपल्या सगळ्यांच्या चांगल्या विचारात, आपल्या सगळेमध्ये जी हिंमत आहे त्या हिमतीमध्ये, आपल्या भारत देशात जे होणारे गोरगरिबांवर अन्याय आहेत, दीनदलितांवर अन्याय आहेत किंवा महिलांवर जे होणारे अत्याचार आहेत, त्या सगळ्या अन्यायाचे अत्याचाराचे संरक्षण करते संविधानाच्या रूपात ते आपल्यासोबत आहेत. आत्ताही त्यांनी जी संविधान लिहिलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, जे संविधान आपल्या भारत देशाचं रक्षण करतंय, त्या संविधानाच्या रूपात ते आजही आपल्यासोबत आहेत. आपल्या प्रत्येकाच्या विचारात आहेत, आपल्या प्रत्येकाच्या आचारात आहेत. म्हणून फक्त मी आजच्या दिवशी एकच सांगते की ज्या वेळेला तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करताय, डीजे लावताय, खूप आनंदानं साजरी करताय आणि केलीच पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या कुटुंबाचा विचार केला नाही, पण ह्या दीनदलित गोरगरीब जनतेसाठी त्यांनी स्वतःचं सगळं आयुष्य पणाला लावलं होतं. त्यांनी जे प्रयत्न केले ते दीनदलितांसाठी, गोरगरिबांसाठी, महिलांसाठी केलेले आहेत आणि ते आजही आपल्यासोबत आहेत. आपल्या प्रत्येकाचं संरक्षण ते आजही करतात. असे ते थोर महापुरुष आहेत. म्हणून फक्त एकच सांगते की या महापुरुषांची जयंती तुम्ही करताय, पण जयंती करत असताना दारू वगैरे पिऊ नका, गोंधळ करू नका, वादतंटे करू नका. या महापुरुषाच्या जयंतीला कुठं गालबोट लागेल असं वागू नका. कारण कसं आहे, आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला ना सुपारीच्या खांडाचंही व्यसन नव्हतं. किंवा ही जी काय आपण काय करतो, आनंदाच्या भरात नाचणाऱ्या बाया लाखावर पैसे करून भरून बोलवतो आणि बाबासाहेबांचे मोठे मोठे बॅनर मागं असतात आणि त्या स्टेजवर लावलेल्या बॅनरच्या समोर बायका नाचतात. अहो, आपल्या बाबासाहेबांना हे शोक कधीच नव्हते. त्यांनी नेहमी जनतेचा विचार केला, गोरगरिबांचा विचार केला, ते नेहमी न्यायासाठी लढलेले आहेत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार डोक्यात धरून चला. अजिबात जयंती साजरी करत असताना दारू पिऊ नका. मला माहिती आहे आमचे जे भीमसैनिक आहेत ते अजिबात असं काही करणार नाहीत, पण काही माते फिरू असतात, काही माते फिरू असतात, मग ती काही राजकारण्यांनी पाठवलेले असतील किंवा इतर कुठले असतील किंवा काही स्वतःच्या विचाराचे असतील की त्यांना जाणून बुजून तिथं येऊन गोंधळ करायचा असतो. तर अशा मातेपिरूला तिथून वेळीच हाकाला की जेणेकरून आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला गालबोट लागलं नाही पाहिजे. अशा माते फिरूंपासून सावध व्हा, कारण ते तुमच्यात येतील, तुमच्यासारखं बनतील, दारू पितील आणि गोंधळ करण्याचा प्रयत्न करतील. कारण हे जे काही माते फिरू मनुवादी स्वरूपाचे लोक असतात, तर त्यांना कुणाचा आनंद सहन होत नाही. मग त्या आनंदामध्ये मिठाचा खडा टाकायचा आणि सगळा आनंद दूषित करायचा. मग त्यामुळं अशा लोकांपासून सावध व्हा. असं कुणीही जयंतीत दारू पिऊन नाचण्यासाठी वगैरे आलं तर त्यांना तिथून लगेच बाहेर काढा, कारण पुढं होणारा जो तमाशा असतो तो थांबला पाहिजे. कारण ह्यांना तेच करायचं असतं की दारू पिऊन यायचं, गोंधळ घालायचा आणि कुणाच्या तरी आनंदामध्ये पाणी टाकायचं. तर अशा लोकांपासून सावध व्हा. आणि मी सगळ्याला विनंती करते की हे जे थोर पुरुष आहेत ते कुठल्याही एका जातीचे नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी उस्ताद, हे जी सगळे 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 थोर पुरुष म्हणते, शाहू फुले आंबेडकर, जे सगळे थोर पुरुष आहेत ते कुठल्या एका जाती धर्मामध्ये बांधलेले नाहीत. त्यांनी कुठल्या एका जाती धर्मासाठी कार्य केलेलं नाही, तर त्यांनी 18 पगड जातीसाठी ह्या आपल्या भारतासाठी झटलेली आहेत. म्हणून अशा जी थोर पुरुषांच्या जयंती असतात ना, ते आपण सगळ्यांनी मिळून कुठलाही जातीभेद नाही करता सगळ्यांनी मिळून आनंदानं साजरे केले पाहिजेत. कारण ह्या थोर पुरुषांच्या आपल्यावर इतके उपकार आहेत, इतके उपकार आहेत, ते आपल्याच्यानं उपकार कधीच फिटणार नाहीत, कधीच. पण हे जे काही मनुवादी लोक असतात, जे काही वाईट विचारांचे लोक असतात, ते की बाबा नाही हे फक्त आमचे आहेत, आम्ही ह्यांच्यासाठीच करू, मग त्यांचं नाही नीट झालं पाहिजे, त्यांच्यासाठी आपण का करायचं, ते त्यांचे आहेत, अशा विचाराचे पण काही लोक असतात. तर मी सगळ्यांना सांगते की थोर पुरुषांनी जे काही केलं ते सगळ्यासाठी केलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आत्ताही आपल्या सोबत आहेत, आत्ताही ते ह्या देशाचं रक्षण करतात, कुठल्या एका जातीचं नाही, पूर्ण देशाचं रक्षण करतात, ते म्हणजे संविधान रूपात. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानच लिहिलं नसतं तर आज आपल्या देशाचं काय झालं असतं? कारण ही कायदे कानून चाललेच नसते.
मग स्त्रियांवर अत्याचार म्हणा, अन्याय म्हणा किंवा दीनदलितांवर अत्याचार, अन्याय हे सगळे होतच राहिले असते. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेला तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला डीजे लावताय आणि त्या डीजे पुढं नाचताय, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या सगळ्यांच्या सोबत आहेत, आपल्या विचारात आहेत. आपल्याला जी त्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे, महिलांना असेल, पुरुषांना असेल, त्या स्वातंत्र्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि ती आपल्या सगळ्यांच्या सोबत आहेत, ते आपल्या सगळ्यांना बघत आहेत. म्हणून जेव्हा तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करताय आणि जयंती साजरी करत असताना डीजे लावून दारू पिऊन नाचताय किंवा तोंडामध्ये ते सुपारीचे तोबरे धरून नाचताय किंवा कुणाची म्हणजे वाद तंटे करताय, त्यावेळेला चुकूनही आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं नको वाटायला की अरे मी माझं सगळं आयुष्य, पूर्ण माझं आयुष्य पणाला लावलं एक चांगले माणसं निर्माण करण्यासाठी, दीनदलितांना न्याय मिळण्यासाठी, अधिकार मिळण्यासाठी, आणि मी हे सगळं केलं, पण हे जे आत्ता लोक आहेत ती मी केलेल्या कष्टाचा सगळा गैरवापर करत आहेत. अरे मी ह्याच्यासाठी नव्हतो इतकं स्वतःलाच आयुष्यपणाला लावलेलं. ह्या गोष्टीचा खेद कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटायला नको. मी पहिलंच सांगितलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आत्ताही आपल्या सोबत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानात ते आपल्यासोबत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला निर्भीड बनवलं त्या निर्भीडपणात आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्या डोक्यात विचार पेरले त्या विचारांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आत्ताही जिवंत आहेत. ती वेळोवेळी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत की तू लढ, सत्याचा मार्ग पकड, सत्याच्या मार्गानं चल, मी आहे तुमच्या सोबतीला आणि साथ द्यायला. म्हणून एकच सांगते, ज्या वेळेला तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करताय तर त्या जयंतीमध्ये दारू पिऊन नाचू नका, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटायला नको की अरे मी जे तयार केलेलं जग आहे, मी जी तयार केलेला हा भारत देश आहे, ज्या भारत देशासाठी मी माझं सगळं पणाला लावलं, न्याय मिळण्यासाठी, अधिकार मिळण्यासाठी, मी ह्यांना सगळा न्याय मिळवून दिलाय, अधिकार मिळवून दिलाय, त्या न्यायाचा अधिकाराचा ही लोक गैरवापर करत आहेत. हीच माझे लेकरं आहेत का? माझ्या लेकरांकडून मला ही अपेक्षा नव्हती, असा खंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटायला नको. म्हणून एक कळकळीची विनंती करते की ज्या वेळेला तुम्ही जयंती साजरी करताय तर नाही पिता, आनंदाने व्यवस्थित करा. आणि काही मनुवादी लोक असतील किंवा काही विकृत बुद्धीचे लोक असतील, ती जाणून बुजून आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये मीठ कालवायला येणारे असतील, तर अशा लोकांपासून सावध व्हा. असे लोक ज्या वेळेला जयंतीमध्ये आले, दारू पिऊन गोंधळ करायले, तर त्यांना वेळीच बाहेर काढा. मला एवढंच सांगायचं आहे. आणि तुम्हा सगळ्यांना कडक निळा भडक जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.